शिक्षण विश्वात नेहमीच यशाचा अटकेपार झेंडा रोवण्याबरोबरच या विश्वात स्वतःचा मापदंड निर्माण करणाऱ्या सोलापुरातील नामांकित ए.डी.जोशी ज्युनियर कॉलेजनं यंदाच्या वर्षी देखील विविध परीक्षांमध्ये यशाची उत्तुंग भरारी मारली आहे. नीट, जेईई मेन आणि ॲडव्हान्स या तिन्ही परीक्षांमध्ये घवघवीत यशाची पताका रोवली आहे. एकूण आठ विद्यार्थ्यांना नीट परीक्षेत सहाशेपेक्षाही जास्त गुण मिळालेत. एकोणचाळीस विद्यार्थ्यांना नीट परीक्षेत पाचशेपेक्षा जास्त गुण प्राप्त झालेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं ए.डी.जोशी ज्युनियर कॉलेजच्या वतीनं मनःपूर्वक अभिनंदन आणि पुढील शैक्षणिक वाटचालीस आभाळभर शुभेच्छा. नीट, जेईई मेन आणि ॲडव्हान्स या तिन्ही महत्त्वाच्या परीक्षेत विद्यार्थ्यांना उज्ज्वल यश मिळवून देण्यात योगदान असणारे माननीय श्री ए.डी.जोशी सर, माननीय श्री अमोल जोशी सर आणि सायली जोशी मॅडम यांच्यासह कॉलेजचे प्राचार्य, सर्व शिक्षकवृंद आणि कर्मचारी यांचंही विशेष अभिनंदन.
Shivgarjana News Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. रहा जगाशी कनेक्टेड, रहा Shivgarjana News Marathi चॅनलशी कनेक्ट.